आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Gadchiroli जिल्ह्यातील खनिज प्रतिष्ठान निधीच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात विकास कार्य केली जात आहे. मात्र या विकास कार्याचा फायदा गडचिरोली जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात झाला आहे. विशेषतः एटापल्ली तालुक्यातील सुरजागड क्षेत्रामध्ये खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणावर होत असताना या क्षेत्रातील अनेक गावांचा विकास होण्यासाठी आवश्यक असलेल्या आधारभूत सुविधा अद्याप पुरविलेल्या नाहीत. 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या गावांमध्ये साधीकरणाचे रस्ते व पुलांचीही सुविधा नाही. पावसाळ्यात या गावांचा संपर्क तुटतो आणि शिक्षणासाठी शाळकरी विद्यार्थ्यांना तडजोड सहन करावी लागते. यामुळे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागड क्षेत्राच्या विकासासाठी खनिज प्रतिष्ठान निधीचे वितरण करण्याचे मागणी केली आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटी तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी या भागातील गावांचा विकास आणि समाज आर्थिक शैक्षणिक दृष्टीने उन्नती होण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे. सुरजागड परिसरातील गावांच्या विकासासाठी विशेष प्राथमिकता देऊन खनिज प्रतिष्ठान निधी त्वरित त्या ठिकाणी लागू करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
जिल्ह्यामध्ये खनिज विकास प्रतिष्ठान निधीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये करण्यात येत आहे, परंतु त्या ठिकाणी स्थानिक जो एटापल्ली तालुक्यामध्ये खनिजचा उत्खनन होत आहे त्या क्षेत्राचा अजूनपर्यंत विकास झालेला नाही आणि खनिज प्रतिष्ठान विकास निधीची आवश्यकता खरोखरच एटापल्ली तालुक्याला आहे काय, किंवा या खनिज विकास प्रतिष्ठान निधीबाबत आपलं काय म्हणणं आहे की कुठे विकास व्हावा, कसं विकास व्हावा?
खनिज विकास निधी अंतर्गत केंद्र शासनाचं जे GR आहे त्यामध्ये असं नमूद आहे की खाणीच्या आसपासचा संपूर्ण इलाका हा व्यवस्थित सुजलाम सुफलाम झाला आहे आणि ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. परंतु आम्हाला खेदानं म्हणावं लागते की सुरजागडच्या प्रकल्पाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी हा शासनाला खनिज विकास निधीमधून जमा होत आहे, परंतु एटापल्ली तालुका, भामरागड तालुका आणि अहेरी तालुका आणि मुलचेऱ्यातला काही भाग, या भागामध्ये अनेक ठिकाणी रस्ते नाही, नाल्या नाही, विहिरी नाही, शिक्षणाच्या सोयी नाही. तर सर्वात अगोदर या 4 तालुक्यामध्ये खाणीच्या आजूबाजूला जे काही गावं आहेत, आज मला एकरा खुर्द या गावाबद्दल बोलायचं आहे की खाणीला लागूनच तो गाव आहे, परंतु तिथं 75 वर्षापासून पुलिया नाही. वाघेझरे धोबीगडे गाव आहे, तिथंसुद्धा 75 वर्षापासून पुलिया नाही. असे अनेक गावं लोहखनिजाच्या खाणीजवळ आहेत की जेणे विकासापासून कोसो दूर आहेत. तर खनिज विकास निधीच्या माध्यमातून एटापल्ली, भामरागड, अहेरी आणि मुलचेऱ्याच्या काही भागाचा शासनानं विकास करावा एवढं.
धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुने साहेब यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की खनिज प्रतिष्ठान विकास निधीचा जो वापर आहे तो त्या स्थानिक तालुक्यामध्ये झाला पाहिजे आणि त्या क्षेत्राचा विकास झाला पाहिजे. धन्यवाद.